लहुळसे एक अविस्मरणीय पर्यटन क्षेत्र. सह्याद्रीच्या कुशीत लपलेलं, सावित्री नदीच्या कडेवर वसलेलं आणि निसर्गाने मुक्त हस्ताने सौंदर्याची उधळण केलेलं असं हे लहुळसे गाव. मुंबईहून अगदी 3-3.5 तासाच्या अंतरावर लहुळसे गाव आहे. लहुळसे हे गाव रायगड जिल्ह्यातील शेवटच्या टोकाचे गाव मानले जाते. सावित्री नदीचा उगम याच गावाच्या इथून होतो. लहुळसे गावाला ऐतिहासिक आणि आध्यात्मिक असे दोन्ही वारसे लाभलेले आहे. सद्गुरू दिगंबरदास महाराज, सद्गुरू ज्ञानेश्वर मोरे माऊली, सद्गुरू काका महाराज जोशी, सद्गुरू दादा महाराज शिरवळकर आणि भजनानंदी हरिभाऊ रिंगे महाराज यांच्या पदस्पर्शाने इथली भूमी पावन झाली आहे. लहुळसे गावात जाण्याकरता नागमोडी रस्त्याने जावे लागते. गावाच्या सुरुवातीलाच श्री लक्ष्मीनारायणाचे भव्य मंदिर पाहायला मिळते. संपूर्ण पोलादपूर तालुक्यातील पहिले कळसाचे मंदिर म्हणून ह्या मंदिराची ओळख आहे. गावची वस्ती जेमतेम 100 ते 150 घरांची आहे. दोन्ही बाजूने नद्या, चारी बाजूने डोंगर या गावच्या सौंदर्यात अजून भर पाडतात. मातीची आणि कौलारू घरे ह्या गावचा पारंपरिकपणा टिकवून ठेवतात. नेटवर्क नसले तरी सुखाची रेंज शोधून आठवणीचा टॉवर आपण नक्कीच उभारू शकतो. गावातून 10 ते 15 मिनटं ट्रेकिंग केल्यावर आपल्याला सुरुवातीला आमदार ॲग्रोफार्म हा प्रोजेक्ट पाहायला मिळेल. गावचे उद्योजक श्री हबप्प राघुबुवा रिंगे, युवा उद्योजक योगेश राघू रिंगे, अनंत रिंगे आणि युवा शेतकरी विजय रिंगे यांच्या संकल्पनेतून हा प्रोजेक्ट उभा राहिला आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये असलेलं शेततळं या भागातील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे आणि पर्यटकांची पावले आपोआप इकडे वळत आहेत. ह्या शेततळ्यामध्ये मत्स्य उत्पादन केले जाते. तसेच लाईव्ह फिशिंगचा अनुभवसुद्धा तुम्हाला इकडे घेता येईल. आंब्याची बाग, काजूची बाग, लिंबाची बाग आपल्याला पाहायला मिळेल. नारळ, चंदन, हळद, अद्रक, गवती चहा अशा विविध प्रकारच्या पिकांची लागवडसुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळेल. थोडं पुढे जाऊन आपल्याला गावदेवीचे मंदिर पाहायला मिळेल. चहूबाजूने घनदाट जंगल आणि मधोमध असलेलं हे मंदिर मन अगदी प्रसन्न करून टाकते. या मंदिराच्या भोवताली असलेली देवराई पाहिली की आपण वेगळ्या विश्वात असल्याचा अनुभव येतो.
येथे 100 वर्षापेक्षा जुनी झाडे आपल्याला पाहायला मिळतात. मंदिरासमोरच तामखाडा धबधबा पाहायला मिळेल. पाहताच क्षणी डोळ्याचं पारणं फेडणारा असा हा तामखाडा सुमारे 100 फुटाच्या उंचीवरून कोसळताना पाहून भान हरपून जाते. गावामध्ये आपल्याला इतिहासाच्या पाऊलखुणा देखील पाहायला मिळतात. श्री छत्रपती शिवरायांचे मावळे याच ठिकाणाहून पाणी पिऊन पुढे प्रतापगडला जात असत. याच ठिकाणाला मावळे असे संबोधले जाते. गावातून प्रतापगड केवळ 20 मिनिटाच्या अंतरावर आहे. तिकडे आपल्याला शिवकालीन खेडेगाव पाहायला मिळेल. पुढे 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या महाबळेश्वरचा सुद्धा उपभोग घेता येईल. लहुळसे गावातून नरवीर तानाजी मालुसरे यांचे उमरठ हे गाव केवळ 15 मिनिटांच्या अंतरावर लागेल. तिथे आपल्याला नरवीर तानाजी मालुसरे व शेलार मामा यांच्या समाधीचे दर्शन घेता येईल. पुढे 5च मिनिटाच्या अंतरावर असलेला मोरझोत हा धबधबा तुमचा आनंद द्विगुणित करून टाकेल. पोलादपूर तालुक्यातील प्रसिद्ध पर्यटन क्षेत्र असलेल्या कुडपणला सुद्धा भेट देता येईल. तिथे भीमाची काठी आणि आजूबाजूचं सौंदर्य पाहण्यासारखं आहे. परतीचा प्रवासादरम्यान आपल्याला श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि स्वराज्याची राजधानी असलेल्या 350 वर्ष जुना असलेला आपला रायगड किल्ला आपल्याला पाहता येईल. रायगडाचे वर्णन करावे तेवढे कमीच. रायगड हा किल्ला गावातून 50 मिनिटाच्या अंतरावर आहे. असा हा नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध असलेला लहुळसे गाव कोकणातील पर्यटनाचा केंद्रबिंदू बनवण्यासाठी कोकण भूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री संजय यादवराव आणि हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री किशोरभाई धारिया यांचे मार्गदर्शन लाभले आहे. लहुळसे गावाला महाराष्ट्रातील नाही तर संपूर्ण देशातील पर्यटकांनी नक्कीच भेट दिली पाहिजे. आयोजक श्री लक्ष्मीनारायण क्रीडा मंडळ आणि लहुळसे ग्रामस्थ मंडळ. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.